वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढणार नगरपालिका इलेक्शन चरणदादा त्रिभुवन श्रीरामपूर वंचित बहुजन आघाडीची नवी नुकतीच जाहीर करण्यात आली असून तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार पावले उचलली आहेत या कार्यकारिणीत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा प्रवक्ते अनिल भाऊ जाधव जिल्हा सचिव किशोर भाऊ ठोकळ जिल्हा सदस्य श्रीरामपूर निरीक्षक पिंटू नाना साळवे जिल्हा सदस्य सुमेध पडवळ तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन तालुका शहर अध्यक्ष बाबूभाई शेख तालुका उपाध्यक्ष शिवाभाऊ साठे तालुका संघटक प्रवीण साळवे गणप्रमुख नवनाथ गुडेकर तसेच राहुरी तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचा समावेश असल्याचं चरणदादा त्रिभुवन यांनी सांगितले धर्मगुरु आणि सामाजिक क्षेत्रातील समर्थन ही या मिळाले असून न्यू लाईफ पास्टर अँड रेव फॉलोशिप अध्यक्ष राऊसाहेब त्रिभुवन यांनी वंचित बहुजन आघाडीला पाठिंबा जाहीर केला आहे त्याचबरोबर भीमगर्जना सामाजिक संस्थेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष फिरोजभाई पठाण सचिन तुपलोंढे सुरेश हुसाळे यांनी देखील पक्षाला पूर्ण साथ देण्याचे आवाहन केले आहे याविषयी स्पीड न्यूज मराठीने घेतलेला हा स्पेशल आढावा म्हणजे आपण जे नगरपालिकेची निवडणुकी आपण सोबत लढवणार आहात तर कोण आमच्या आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही निर्णय घेतलेला आहे का नगरपालिकेची निवडणूक ही लढवायची आहे परंतु आमच्या बरोबर जर समविचारी पक्ष आले तर आम्ही शंभर टक्के त्यांना बरोबर घेणार आणि निवडणूक शंभर टक्के लागणार नगरपालिकेमध्ये आपलं मुख्य विरोधक कोण असणार की काँग्रेस हे करीजेपी आमचा मुख्य विरोधक असणार आहे तो बीजेपी काँग्रेसला आम्ही घेणंच नाही काँग्रेसकर मतदारच नाही काँग्रेसकर मतदार कोणचा होता काँग्रेसकर मुस्लिम होता काँग्रेसकर ख्रिश्चन होता काँग्रेसकर तर बौद्ध होता मातंग होता हे जे आदिवासी होते हे सर्व जे जातीचे लोक होते हे त्यांचे मतदार होते परंतु आजची परिस्थिती अशी आहे का काँग्रेसकडे याच्यातला कुठलाही मतदार राहिलेला नाहीये त्यांनी कुठल्याच समाजासाठी मतदारासाठी काही केलेलं नाहीये हा जो सगळा वर्ग आहे हे जे सगळे मतदार आहे आज रोजी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली ते वंचित बहुजन आघाडीवर जोडले गेलेले आहेत म्हणून आमचा जो मुख्य विरोधक आहे तो बीजेपी आहे आम्ही त्याच्यावर लढणार आहोत आणि त्याच्याबरोबर लढून आम्ही श्रीरामपूर मध्ये इतिहास घडवणार आहोत आणि आमचा उमेदवार हा आम्ही निवडून आणणार आहोत आमचे नगरसेवक देखील आम्ही निवडून आणणार आहोत मी तुम्हाला ठामपणे सांगतो या श्रीरामपूरचा नगराध्यक्ष हा वंचित बहुजन आघाडीचा असेल पदासाठी आपल्या कोणता चेहरा आहे नगराध्यक्षपदासाठी कुठला चेहरा असेल नगराध्यक्ष पदासाठी माझ्याकडं मराठा समाजाचे उमेदवार उमेदवार आहेत त्यांनी मुलाखत दिली माझ्याकडे मुस्लिम समाजाचे उमेदवार आहेत त्यांनी देखील मुलाखत दिलेली आहे माझ्याकडं मातंग समाज असेल माझ्याकडे ख्रिश्चन समाज असेल बौद्ध असेल या सर्व समाजाच्या घटकांनी माझ्याकडे मुलाखती दिल्या आहेत परंतु या सर्वांचा मी एक मिटिंग लावणार आहे मग आमचे चव्हाण सर असतील प्राध्यापक त्यानंतर आमचे अनिल भाऊ जाधव असतील त्याच पद्धतीने आमच्या तालुक्याला निरीक्षक ने, म्हणून पिंटू नाना साळवे आहेत ना ते देखील या मिटिंगमध्ये असणार आणि आमच्या जिल्ह्याचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सोळके पाटील या सर्वांच्या समोर या आमची मिटिंग होईल आणि याच्यातून मग कुठला उमेदवार द्यायचा तो बौद्ध द्यायचा ख्रिश्चन द्यायचा मुस्लिम द्यायचा मातंग द्यायचा धनगर द्यायचा मराठी द्यायचा हे आम्ही ठरवणार आहोत तर नगरपालिकेत सत्ता आली तर त्यांच्यासाठी कोण या लोकांनी जे आतापर्यंत आश्वासन दिले मग ते सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांनी फक्त नाटक केलं परंतु आमचा पक्ष हा कधीच नाटक करत नाही जो नाटक करण आम्ही त्याला पिक्चरवर आणतो आणि आम्ही शंभर टक्के जनतेसाठी काय करणार आहोत हे जनतेला देखील माहिती आहे बाळासाहेब आंबेडकर कसे आहेत हे जनतेला माहिती आहे आम्ही या श्रीरामपूर मध्ये शहरामध्ये मुलांसाठी ग्राउंडच नाही खेळण्यासाठी आम्ही ते देखील खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध देऊ जेणेकरून या शहरातले मोठे खिलाडी होतील आणि राज्य पातळीवरती खेळतील या ठिकाणी शेतकऱ्यासाठी आम्ही अनेक योजना आणू त्या देखील राबवल्या जातील शहरामध्ये रस्ते नाहीत आता तुम्ही पत्रकारांना प्रश्न तुम्ही येत असताना कितीतरी खड्ड्यामध्ये तुमचे गाडी आदळल्या असेल तुमचे मनके दिल्ले झाले असतील बर अशी परिस्थिती या शहरामध्ये आहे म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न असेल सुरक्षेचा प्रश्न असेल या सगळ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी सक्षम असेल निवडणूक वंचित बहुजन आघाडी उत्तर आयल्यानगर जिल्हा या ठिकाणी आम्ही नुकतीच निवड झालेली आहे तर ह्या निवडीमध्ये या ठिकाणी मुलाखतींचा वगैरे सुद्धा तालुका अध्यक्षांच्या मुलाखती मुलाखती शहराध्यक्ष तालुका अध्यक्षांच्या मुलाखती जिल्हा टीमने घेतल्या होत्या पण त्याच्यात अचानकच या ठिकाणी नगरपालिकाची आचारसंहिता चालू झाली निवडणुका लागल्या आणि नंतर मग जिल्हा कार्यकारिणीने एवढे अचानक नवीन पदाधिकाऱ्यांना जबाबदारी द्यावी की नाही अशी संदिग्धता निर्माण झाली आणि त्याच्यानंतर श्रीरामपूरसाठी नेवासासाठी आणि कोपरागावसाठी जे तालुका अध्यक्ष आहेत ते व्यवस्थित काम करत आहेत नवीन अध्यक्ष जर दिला इथे तर जरा अडचणीचा कार्यक्रम होईल म्हणून वरती वरिष्ठ लेवलला विचारून आम्ही या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात जाऊन निवडणूक जी नगरपालिका आहे ती आम्ही त्या स्थानिक कोणाच्या नेतृत्वाखाली लढवायची अशा बैठका चालू आहेत त्याच्यामध्ये आता ही श्रीरामपूरमध्ये पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आमचे जे काही जुने तालुका अध्यक्ष आहे चरणदादा त्रिभुवन हे पक्षाशी एक आहेत त्यांचं काम चांगलं आहे आणि त्यांच्याकडे आता सध्या सेटअप सुद्धा तयार आहे की इथं नगरपालिकेचे उमेदवार नगराध्यक्षाचा उमेदवार आणि त्याच्यामुळं जिल्हा टीमनी या ठिकाणी त्यांच्यावरच विश्वास ठेवलेला आहे आणि तालुका अध्यक्ष चरणदा त्रिभवन यांच्या नेतृत्वाखालीच नगरपालिका आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका लढवल्या जाणार आहेत आगमी होणाऱ्या श्रीरामपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी यांनी जे उमेदवार आणि निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सभा घेतला आहे आणि त्या सर्व जागा लढवणार आहे सर्व उमेदवारांना व वंचित बहुजन आघाडीना आमच्या भीमगर्जना सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो व सर्व मुस्लिम बांधवांना व सर्व दलित बहुजन बांधवांना आमची आज जोडून कळकळीची विनंती आहे की सर्वांनी वंचित बहुजन आघाडींना च्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करावं प्रभागाची व आपल्या शहराची सेवा करण्याची संधी देण्यात यावी ही माझी कळकळीची विनंती श्रीरामपूरमध्ये श्रीरामपूर नगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्यासाठी वंचित बहुजन आघाडी जे मोठ्या ताकदीने उभा राहिलेली आहे त्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराला त्याचप्रमाणे नगराध्यक्षाच्या पदासाठी जे उभा राहत आहे त्यांना न्यू लाईफ पास्टर अँड ट्रेव्हरेंट फेलोशिपच्या वतीने आम्ही पूर्ण ताकदीने जाहीर पाठिंबा देत आहोत धन्यवाद ताजा बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा